नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी माझा उपवास असतो आणि देवीची जी काही सेवा वगैरे असते तर ती सगळी मी आज छान अशी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर माझे जे देवपूजेचे जे व्हिडिओ असतात ते सगळ्यांना खूप खूप आवडतात. तर मी आज छान devicha abhishek वगैरे करणार आहे, हळदीचं लेपन करणार आहे उंबरठ्याला. तर म्हणलं चला आपण सगळं तुमच्यासोबत छान असं एक शेअर करूया. आणि तुमच्या सगळ्या म्हणजे जे व्हिडिओला प्रेम वगैरे बघून मला खरंच अजून छान व्हिडिओ बनवायची एक म्हणजे प्रोत्साहन भेटतं. तर व्हिडिओला नक्की कमेंट करत जा आणि चला हा व्हिडिओ नक्की स्किप न करता बघत राहा. चला तर मग ते आधी मी दिवा लावून घेते आणि नंतर मग जी काही सेवा आहे तर ती करते. तर मी आता दिवा वगैरे लावून घेतलाय आणि जे उंबरठा लेपनसाठी जे साहित्य लागतं ते छान असं एका ताटात घेतलंय, जेणेकरून आपण एकदाच म्हणजे बसलं की व्यवस्थित असं उंबरठा लेपन पूजन, उंबरठ्याचं पूजन वगैरे सगळं होईल. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलंय की उंबरठा लेपनसाठी मी काय काय वापरते, जास्त काही घेत नाही, जे अवेलेबल असेल त्यातच करते. तर आज फक्त फुलं असायला पाहिजे होती, तर फुलं असल्यावर पण खूप छान वाटतं देवघर वगैरे. उंबरठा लेपन केलं असेल तर उंबरठ्यावर पण फुलं वगैरे ठेवायला छान वाटतं, पण ठीक आहे नाही आहेत फुलं तर म्हणजे कधी कधी आणायची राहून जातात. तर चला आता मी उंबरठा लेपन करून घेते. हळदीचं लेपन मी नेहमीच करते, त्यामुळे माझा जो उंबरठा आहे तो असा पिवळा दिसतोय. तर मी म्हणजे नेहमी पुसून काढते, हळदीचं लेपन केल्यावर दुसऱ्या दिवशी पुसून काढते, पण मग तो थोडं तरी राहूनच जातं. आणि परवा अमावस्या होती त्या दिवशी पण मी हळदीचं लेपन केलं होतं. तर मी पौर्णिमेला, अमावस्येला आणि शुक्रवारी असं हळदीचं लेपन करते. तर त्यात हळद आणि जे आपलं कोरडं चंदन असतं, चंदन पावडर, तर ती टाकते. आणि माझ्याकडे आत्ता गोमूत्र नाही आहे, मग जे गुलाब पाणी असतं तर ते मी टाकते यात. नेहमी गोमूत्रच असतं, पण आत्ता अवेलेबल नव्हतं आणि गुलाब पाणी होतं तर ते टाकून घेतलं. फक्त एवढंच तीनच गोष्टी मिक्स करते आणि मग त्यात थोडंसं पाणी वगैरे टाकून ते छान असं लेपन करून घेते. खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्ट पण करायचं नाही. घट्ट केलं तर मग ते व्यवस्थित असं उंबरठ्याला लागत नाही आणि पातळ केलं तर अगदी सगळं ते पाणी पाणी सगळं निघून जातं. त्यामुळे मग व्यवस्थित छान असं स्मूद अशी पेस्ट करून घ्यायची आणि ते छान असं लावून घ्यायचं. तर उजव्या साईडने डावीकडे अशी हळद लावायची आणि म्हणजे उजवीकडून डावीकडे असं हात आपला फिरवत छान असं हळदीचं लेपन करून घ्यायचं. आणि हे थोडंसं सुकू दिलं आणि मस्त अशी रांगोळी वगैरे काढून घेतली.
अभिषेकासाठी जे सामान लागतं ते सगळं एक ठिकाणी मी काढून घेतले आणि आज मला आवळे पण भेटले, तर आवळ्याचा पण ज्यूस करून घेतला आहे. म्हणजे आवळे ठेचून त्याचं त्यात पाणी वगैरे ओतून असा ज्यूस करून घेतला आहे. तर आणि पंचामृत असतं तर दही, दूध, तूप, साखर, मध असं पंचामृत करून घेतले. आणि हे जे आहे ते हळदीचं कुंकू आहे आणि तेच कुंकू कुंकुमार्चनासाठी वापरतात, तर ते पण मी काढून घेतले थोडंसं. आणि हे आपलं साधं कुंकू आणि हळदीचं कुंकू व्हिडिओमध्ये थोडं म्हणजे दिसतंय का नाही क्लॅरिटी काय माहिती, पण आपलं साधं कुंकू खूप डार्क असतं आणि जे हळदीचं कुंकू असतं तर ते अगदी मग थोडा फेंट कलर असतो, पण तेच आपण वापरायचं असतं. तर म्हणजे आपण नेहमी साधंच कुंकू वापरतो, पण देवांना लावायला किंवा आपल्याला लावायला हळदीचं कुंकूच वापरायचं असतं. तर कोणतीही पूजा वगैरे करताना मी आधी गणपतीची म्हणजे सगळ्यांनीच गणपतीची आधी सेवा करून घ्यायची असते, तर गणपतीला आधी अभिषेक वगैरे करून घेते मी आणि नंतर मग लक्ष्मी मातेला अभिषेक करणार आहे. तर मला तर असं वाटतं की आपण जर एखादा म्हणजे साधा आपण गुरुवार वगैरे पण धरतो तर त्या दिवशी पण छान असं गणपतीचा अभिषेक केला पाहिजे. आपल्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींचा अभिषेक केला पाहिजे, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांचा वगैरे अभिषेक, म्हणजे आठवड्यातनं एकदा तरी देवांचे अभिषेक वगैरे आपले झाले पाहिजे. आपल्याकडे ज्या मूर्त्या वगैरे आहेत तर त्या म्हणजे त्या सगळ्या देवांची थोडीफार का होईना आपल्याकडनं सेवा झाली पाहिजे. त्यामुळे आपण जर एखादा उपवास वगैरे धरत असेल तर त्या दिवशी फक्त उपवास न धरता संध्याकाळी तिन्ही सांजेला किंवा सकाळी देवपूजा वगैरे करताना असं छान असा अभिषेक वगैरे देवांचा करून घेतला पाहिजे. किंवा आपण देव जेव्हा उजळवतो तेव्हा पण अभिषेक करून ठेवले तरी चालतात. आणि आता म्हणजे एकादशीला विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर एकादशीला विठ्ठल रुक्माईचा अभिषेक केला पाहिजे. तर असा म्हणजे थोडीफार तरी देवाची सेवा झाली पाहिजे असं मला वाटतं. गणपतीचा छान असा अभिषेक वगैरे झाला आहे, तर आता मी त्यांना छान पुसून घेतलं आणि मग जे गंध वगैरे लावायचं तर ते गंध वगैरे लावून घेते. आणि लक्ष्मीला काय काय प्रिय आहे तर ते पण मी जे म्हणजे माझ्याकडे अवेलेबल असेल तर ते मी नैवेद्यामध्ये ठेवायचा प्रयत्न करत असते. तर आज आवळे प्रिय म्हणजे आवळे पण लक्ष्मीला प्रिय आहेत, तर आज आवळे होते तर आवळेचा ज्यूस पण केला मी. त्या ज्यूसने लक्ष्मीला म्हणजे अभिषेक पण करणार आहे आणि थोडेसे आवळे मी असे म्हणजे नैवेद्यासाठी पण काढून ठेवलेत. तर लक्ष्मीला काय काय आवडतं तर लक्ष्मीला तांदळाची खीर, मोदक, अनारसे आणि आवळा असं बरंच काही आवडतं. तर ते मी एखादं म्हणजे तांदळाची खीर किंवा शेवयाची खीर किंवा कधी कधी मोदक, उडदाचे वडे पण आवडतात. तर मी कधी कधी अगदी थोडीशीच डाळ भिजू घालते आणि मग उडदाचे भजी वगैरे असं बनवते. तर मग आपण जर एखादं जर व्रत वगैरे धरत असेल तर ज्या देवाचं व्रत धरतो त्या देवाला काय प्रिय आहे ते जर देवाला अर्पण केलं तर म्हणजे ते छानच आहे. तर लक्ष्मीला हे सगळं प्रिय आहे, तर यातलं म्हणजे सगळंच काही आपल्याला जमत नाही रोजच्या धावपळीच्या या रोजच्या धावपळीमध्ये असं काही सगळंच ठेवणं काही जमत नाही, पण एखादी वस्तू तरी आपण ठेवू शकतो. आणि
आठवड्यातनं आपण एकदा असं नवी वेगळं काहीतरी बनवतोच, त्यामुळे असा उपवास वगैरे धरला तर वेगळं काहीतरी बनलं पण जातं, म्हणजे निमित्ताने सगळंच होऊन जातं. त्यामुळे मग मी कधीतरी मोदक बनवते, कधीतरी मग भजी बनवते, कधीतरी मग खीर बनवते. खीर कायम बनवते, पण मोदक आणि उडदाची भजी हे कधीतरी म्हणजे मला वेळ जेव्हा एक्स्ट्रा असतो तेव्हा बनवते. आपल्या वेळेनुसार सगळ्या गोष्टी आपण करतो. तर छान असा अभिषेक करून घेते मी देवीचा. आता आधी मी जे पंचामृत असतं तर त्याने छान अभिषेक करून घेतला, नंतर मग पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. परत नंतर ना आता जो आवळ्याचा मी ज्यूस केला आहे तर त्याने अभिषेक करून घेते आणि नंतर परत मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आणि मग जे काही हळदी कुंकू वगैरे लावायचं तर ते लावून घेणार. देवीची छान सेवा झाली आणि मग आता हे जे माझ्याकडे श्रीयंत्र आहे तर त्याची पण सेवा करून घेते मी. तर हे श्रीयंत्र आहे, त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं असतं आपण, जे श्रीसुक्त असतं तर ते लावायचं आणि मग आपला जो अंगठा असतो आणि करंगळीचे जे जवळचं बोट असतं त्याला काय म्हणतात काय माहिती, तर ते त्या दोन बोटांनी आपण असं कुंकुमार्चन 16 वेळा करायचं असतं. आणि ते जे कुंकू असतं ते म्हणजे रात्री असंच ठेवायचं आणि सकाळी मग दुसऱ्या दिवशी पूजा करताना ते सगळं कुंकू एका वाटीत काढून घ्यायचं आणि रोज आपण ते डोक्याला लावायचं. म्हणजे आपण जसं कुंकू वगैरे लावतो तर तसं साधं कुंकू लावतो तर त्याऐवजी हे कुंकू लावायचं. आणि आता सगळं माझं म्हणजे आवरलेलं आहे, अभिषेक कुंकुमार्चन. तर मी छान असा नैवेद्य दाखवून घेते. आधी जे आवळे आहेत तर त्याचा नैवेद्य ठेवून घेते आणि मी आज मस्त शेवयाची खीर, वांग्याची भाजी, चपाती, भात असं करून घेतलं होतं आणि ते निसान झाली होती, त्यामुळे तुळशीचं पान काही मी नैवेद्यावर ठेवलं नाही. असं माझ्याकडनं कधी कधी होतं की संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा असतो आणि मग तुळशीचं पानच ठेवायचं राहून जातं असं.
चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.